अवकाळी पावसामुळे राज्यमार्गावर झालेल्या चिखलामुळे महाड-विन्हेरे मार्गावर आयशर टेम्पो व विक्रम रिक्षा यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण जागीच ठार तर आठ जण गंभीर जखमी झाले असून जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना मुंबई येथे उपचारासाठी नेण्यात आले आहे. महाड येथून विन्हेरे गावाकडे निघालेल्या विक्रम रिक्षा क्रमांक एम एच शून्य सहा एस छत्तीस पंचवीस चालक सुधीर गिजे चार वाजण्याच्या सुमारास बिजघर गावाजवळ आले असता दापोलीकडून मुंबईकडे येणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचे उतारावर गाडीवरील नियंत्रण सुटल्याने त्याने थेट समोरून येणाऱ्या विक्रम मिनीडोअर रिक्षाला समोर धडक दिल्याने रिक्षा बाजूच्या गटारात गेली. आयशर टेम्पो चालकाने मिनिडोअर रिक्षाला दिलेल्या जोराच्या धडकेमध्ये या रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी मंथन रवींद्र भिलारे या तेरा वर्षाच्या मुलाचा जागीच मृत्यू झाला असून अन्य आठ जण गंभीर जखमी झाले. राजेंद्र सखाराम भिलारे, राहणार शिरवली, अर्चना रुपेश धोत्रे, राहणार महाड, रियांश अभिषेक रेडीज, वय सात वर्ष, राहणार दहिसर मुंबई, श्रद्धा श्रीकांत मापुसकर, राहणार विन्हेरे, सुधीर गंगाराम गिजे, राहणार विन्हेरे, श्रीकांत विठोबा मापुसकर, राहणार विन्हेरे, श्रेयशी अभिषेक रेडीज, राहणार विन्हेरे हे या अपघातात जखमी झाले आहेत. अपघातानंतर टेम्पो चालक गाडी सोडून पळून गेला आहे. याबाबत महाड पोलीस तपास करीत आहेत. जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.